नमस्कार, मी prashant kadam. महाराष्ट्रामध्ये सध्या महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्यानंतर कुठे कोणाचा महापौर बसणार याच्याबद्दलच्या बातम्या चालू आहेत. अनेक ठिकाणी शिंदे आणि भाजप यांच्यामध्ये सुद्धा शह आणि काटशहाचं राजकारण होताना दिसतंय. विशेषतः ठाणे पट्ट्यामध्ये तर बऱ्याच उलाढाली होत आहेत आणि त्यात मुंबईचा महापौर नेमका कोण बनणार या प्रश्नाबद्दलचा सस्पेन्स कायम आहे. शिंदेंचे नगरसेवक हॉटेलमध्ये सध्या आहेत आणि याच पार्श्वभूमीवरती अजून एक बातमी येते. एकवीस जानेवारीला सुप्रीम कोर्टामध्ये शिवसेना पक्ष आणि चिन्हाची अंतिम सुनावणी होण्याची शक्यता आहे. त्यामुळं राजकारणामध्ये टायमिंगला जे महत्त्व असतं ते टायमिंग पुन्हा एकदा अधोरेखित होताना दिसतं आहे. कारण या एका सुनावणीवरती एकनाथ शिंदे यांचं सगळं राजकीय भविष्य अवलंबून आहे. पक्ष कुणाचा, चिन्ह कुणाचा याच्याबद्दल जेव्हा सुप्रीम कोर्ट निर्णय देईल त्याच्यानंतर सगळ्यात मोठा काटशह जो आहे तो या एका प्रकरणातून शिंदेंना मिळू शकतो. आणि ज्यावेळी एकीकडे मुंबईचा महापौर कोण याचं उत्तर मिळालेलं नाहीये, तिथं दबावतंत्राचं राजकारण चालू आहे, नेमकं त्याचवेळी देशाच्या सुप्रीम कोर्टामध्ये या संदर्भातली सुनावणी होणार आहे. एक लक्षात घ्या, आमदार अपात्रतेबद्दल संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या सुनावणीकडे होतं. आधी वाटलेलं होतं की किमान विधानसभेच्या आधी तरी निकाल लागेल, पण तो काही लागला नाही. आता दीड वर्ष झालेलं आहे नवीन सरकार येऊन सुद्धा, पण तरी अजून अंतिम निकाल जो आहे तो लागलेला नाहीये. आणि मग या पार्श्वभूमीवरती आता फरक काय पडणार आहे? कारण एक लक्षात घ्या, हे जे डिस्क्वालिफिकेशन आहे पक्षांतर बंदी कायद्याच्या अंतर्गत ते केवळ त्या टर्म पुरतं असतं. त्यामुळं ज्यावेळी त्या लोकांनी बंड केलेलं होतं शिंदेंच्या सोबत त्यांना आता अपात्रतेचा धोका नाहीये. पण ज्यावेळी पक्ष आणि चिन्हाचा निर्णय होईल त्यावेळी मात्र बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या बदलणार आहेत. आणि आता जे शिंदे भाजपला वेगवेगळ्या पट्ट्यामध्ये टक्कर देत आहेत, स्थानिक लेवलला त्यांच्यामध्येच बऱ्याच कुरबुरी होत आहेत, त्यावेळी हा निर्णय जो आहे तो राज्याची सगळी समीकरणं जो आहे तो बदलू शकतो. आणि एकीकडे बारा नोव्हेंबरलाच या संदर्भातली घडामोड जी आहे ती सुप्रीम कोर्टामध्ये झालेली होती. म्हणजे असं नाही आहे की काल परवा कोणीतरी सुप्रीम कोर्टामध्ये गेलेला आहे, ही केस मेन्शन केली आणि त्याच्यानंतर ही तारीख ठरलेली आहे. बारा नोव्हेंबरला देशाचे सरन्यायाधीश सूर्यकांत यांच्यासमोर देवदत्त कामत जे ठाकरे गटाचे वकील आहेत त्यांनी या प्रकरणाची सुनावणी तातडीनं व्हावी, पक्ष आणि चिन्हाबद्दल निवडणूक आयोगाचा जो निर्णय आहे तो फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये आलेला आहे. लक्षात घ्या, सतरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस आणि त्याच्यानंतर सुप्रीम कोर्टामध्ये केवळ तारीख आणि तारीख पडलेली होती. आणि मग नंतर आपल्याला माहिती आहे की अकरा मेला दोन हजार तेवीस रोजी विधानसभा अध्यक्षांचा निकाल येतो. विधानसभा अध्यक्षांचा निकालावरती सुद्धा सुप्रीम कोर्टानं आपलं अंतिम भाष्य जे आहे ते केलेलं नाहीये. मेमध्ये सुप्रीम कोर्टाचा निकाल आला आणि त्याच्यानंतर जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये विधानसभा अध्यक्षांनी आपला निकाल जो आहे तो दिलेला होता. मेमध्ये सुप्रीम कोर्टानं सांगितलेलं होतं की हा निर्णय विधानसभा अध्यक्षांनी घ्यावा आणि तो निर्णय नंतर त्यांनी जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये घेतलेला होता. आता काय नेमका परिणाम उद्याच्या सुनावणीचा होऊ शकतो? सध्याची जी सगळी राजकीय लगबग चालू आहे, एकीकडे जे आमदार शिवसेनेचे शिंदेंचे धनुष्यबाणावरती निवडून आलेले आहेत त्यांचं पुढं नेमकं काय होणार? आत्ताच्या सगळ्या स्थानिक निवडणुकामध्ये जे नगरसेवक धनुष्यबाणावरती निवडून आलेले आहेत त्यांचं नेमकं काय होणार? जर धनुष्यबाण हे चिन्हच गेलं तर, जर पक्षाचं नावच गेलं तर त्यांच्यासाठी नेमके पर्याय कुठले उपलब्ध असणार? याच्याबद्दल बरीच चर्चा उलटसुलट महाराष्ट्रामध्ये चालू आहे. काही लोकांना असंही वाटतं की जर समजा पक्ष आणि निवडणूक चिन्ह हे ठाकरेंचं आहे, धनुष्यबाण हा ठाकरेंचा आहे, हे जर सुप्रीम कोर्टानं मान्य केलं, निवडणूक आयोगाचा निर्णय चुकीचा आहे असं म्हणून, तर कदाचित शिंदेंच्या बाजूचे जे आमदार आहेत, शिंदेंच्या बाजूचे जे नगरसेवक आहेत त्यांची पंचायत होईल आणि मग त्यांच्या पुढचे पर्याय नेमके काय असणार? त्यांना विलिनीकरणच करावं लागेल का? त्यांना ठाकरेंच्याकडे परत जावं लागेल का? अशी एक मांडणी काही अभ्यासक करतायत, काही लोक व्यक्त करतायत. पण दुसरीकडे काही लोकांचं म्हणणं असं पण आहे की कायदा जो आहे तो रेट्रोस्पेक्टिव्हली लागू होत नाही आणि त्यामुळं जो निर्णय येईल तो आतापासून पुढच्या गोष्टींसाठी असेल. ही दोन मतं जरी मी तुम्हाला सांगत असलो तरी तुमचं कन्फ्युजन मला फार ठेवायचं नाहीये. मला तुम्हाला ही गोष्ट सांगायची आहे की अनेकदा असं असतं की रूल्स, कायदे पुस्तकामध्ये एक असतात आणि त्याचा प्रत्यक्षात वापर जो आहे तो वेगळ्या पद्धतीनं होत असतो, जे आपण याच केसमध्ये बघितलेलं आहे. म्हणजे पक्षांतरबंदी कायद्यामध्ये अशी तरतूद नाहीये की तुम्ही अशा पद्धतीनं तुमचं अस्तित्व एक पक्ष फोडून टिकवू शकता, पण त्याला सोयीस्कर बगल जी आहे ती या सगळ्या प्रकरणामध्ये दिली गेली आणि त्याच्यामध्ये टाइम हा फॅक्टर जो आहे तो फार महत्त्वाचा ठरला. म्हणूनच ज्यावेळी पक्ष आणि चिन्हाचा निकाल लागेल त्यावेळी जर समजा भाजपला असं वाटत असेल की आता शिंदेंची ताकद जी आहे ती एका मर्यादा मर्यादेच्या पलीकडे वाढणं हे आपल्यासाठी त्रासदायक आहे, याच्यापेक्षा उलट आपण इतर काही गोष्टी जुळवून ठाकरेंना आत्ता या सगळ्याबद्दलची संधी म्हणजे परतीचे दोर शिवसेना आणि भाजपमधले जी इतक्या दशकांची युती आहे त्याच्यासाठी खुले करून द्यावेत आणि जेणेकरून भविष्यातल्या मजबूत राजकारणाची सोय करून द्यावी, तर हा निकाल जो आहे तो फार वेगळा येऊ शकतो आणि म्हणून त्या अर्थानं या सुनावणीचं फार महत्त्व आहे. आता उद्या जेव्हा ही सुनावणी होईल तेव्हा लगेचच निकाल अपेक्षित नाहीये. राष्ट्रवादीच्या बाबत सुद्धा निवडणूक आयोगानं एक निर्णय दिलेला होता, त्याच्याबद्दल सुद्धा सुप्रीम कोर्ट आपला निकाल जो आहे तो याच्याबद्दल हिअरिंग करेल, कारण दोन्ही प्रकरणं सारखीच आहेत. मागच्या वेळी सुद्धा तसंच सुप्रीम कोर्टानं म्हटलेलं होतं. पण एक लक्षात घ्या की सतरा फेब्रुवारी दोन हजार तेवीसला निवडणूक आयोगानं आपला हा निकाल दिलेला होता. त्याच्यानंतर ठाकरे गटानं या संदर्भात वारंवार लगेचच ॲप्लिकेशन केलेलं होतं, वारंवार तारखा पण मागितल्या, पण सुनावणी झालेली नव्हती. मग नंतर काय झालं, मे दोन हजार तेवीसमध्ये सुप्रीम कोर्टानं सत्ता संघर्षाच्या बाबतीत आपला निकाल दिला. अध्यक्षांना सांगितलं की तुम्ही या संदर्भातला निर्णय घ्या. अध्यक्षांनी निकाल कधी दिला, जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये. आता एक लक्षात घ्या, सत्ता संघर्षाची केस आणि निवडणूक आयोगाच्या निकालाविरोधातलं अपील हे यातले मुद्दे जे आहेत ते दोन्ही एकमेकांमध्ये गुंतलेले आहेत. कारण ज्या क्षणी निवडणूक आयोगाच्या निकालाविरोधातला निर्णय सुप्रीम कोर्ट देईल, सुप्रीम कोर्ट जर असं म्हणेल की निवडणूक आयोगाचा निर्णय चुकीचा होता, पक्ष आणि चिन्ह हे ठाकरेंच्याकडेच असलं पाहिजे, त्या क्षणी सत्ता संघर्षाच्या केसमधल्या सुद्धा गोष्टी बदलतात आणि त्यामुळं एकनाथ शिंदे आणि त्यांच्या लोकांनी केलेलं जे कृत्य होतं ते डिस्क्वालिफिकेशनच्या अंतर्गत येऊ शकतं. अर्थात ते रेट्रोस्पेक्टिव्हली लागू होणार नाही, त्यांच्या आमदारांना अपात्रतेचा धोका नसेलही, पण किमान अकॅडमिकली हे सिद्ध होईल की अशा पद्धतीची कृती जी आहे ती देशामध्ये घटनाबाह्यच मांडली जाईल, जेणेकरून पुढे भविष्यामध्ये असा प्रयत्न जो आहे तो कोणी करणार नाही. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती हा पक्ष आणि चिन्हाचा सगळा अंतिम निकाल जो आहे तो फार महत्त्वाचा आहे, ज्याची सुनावणी एकवीस तारखेला सुरू होतीये. न्यायमूर्ती सूर्यकांत जे देशाचे सरन्यायाधीश आहेत आणि न्यायमूर्ती जॉयमाला बागची यांच्या न्यायपीठासमोर ही सुनावणी होते आहे. ज्यावेळी ही केस सुप्रीम कोर्टामध्ये आली होती जून दोन हजार बावीसला न्यायमूर्ती रमण्णा हे सरन्यायाधीश होते. त्याच्यानंतर न्यायमूर्ती उदय लळित हे सरन्यायाधीश झाले. त्याच्यानंतर न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड, त्याच्यानंतर न्यायमूर्ती संजीव खन्ना, न्यायमूर्ती परत झाले भूषण गवई आणि आता न्यायमूर्ती सूर्यकांत हे देशाचे सरन्यायाधीश आहेत, ज्यांची कारकीर्द जी आहे ती फेब्रुवारी दोन हजार सत्तावीसपर्यंत म्हणजे अजून एक वर्ष आहे.
आता याच न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी चौदा जुलै दोन हजार पंचवीसला सुप्रीम कोर्टामध्ये हे विधान केलेलं होतं की या केसचा अंतिम फडशा जो आहे तो आम्हाला पाडायचा आहे, बऱ्याच दिवसांपासून हे सगळं प्रकरण प्रलंबित आहे. तेव्हा बऱ्याच लोकांना असं वाटलं की कदाचित तातडीनं या संदर्भातला निर्णय होईल, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आधी हा निकाल लागेल, पण तेव्हा तसं काही झालं नाही. मग पुन्हा बारा नोव्हेंबरला देवदत्त कामत यांनी ही केस मेन्शन केली आणि मग आता ही तारीख जी आहे ती निश्चित झालेली आहे. निवडणूक आयोगाच्या निकालाविरोधात निवडणूक आयोगाच्या निकालाविरोधात ज्या क्षणी फैसला येईल त्या क्षणी एकनाथ शिंदे यांचं राजकीय भविष्य जे आहे ते अधांतरी होणार आहे हे नक्की आहे. कारण त्यांच्या समोरचे जे पर्याय उभे राहतील ते फार कमी असतील. कारण निवडणूक आयोगानं जो निकाल दिलेला होता तो लेजिस्लेटिव्ह मेजॉरिटीच्या आधारे दिलेला होता आणि लेजिस्लेटिव्ह मेजॉरिटी ही विधिमंडळ ऑर्गनायझेशनल पार्टी ज्याला आपण राजकीय पक्ष म्हणतो त्याला इतकी कमी लेखू शकत नाही असं सगळ्या तज्ज्ञांचं म्हणणं आहे. आणि ज्यावेळी सगळी समीकरणं राज्यातील मध्ये सुद्धा बदललेली आहेत, एकनाथ शिंदेंचा त्यावेळचा उपयोग भाजपाला खूप होता, म्हणूनच त्यांना कमी आमदार असताना सुद्धा मुख्यमंत्रीपद दिलं गेलेलं होतं. आता मात्र भाजपसाठी त्यांची उपयुक्तता जी आहे ती कमी झालेली आहे. उलट काय लेवलचं पॉलिटिक्स आपण ठाणे पट्ट्यामध्ये चाललेलं आहे हे बघतोय, त्या अर्थानं कदाचित सुप्रीम कोर्टाच्या या निकालामुळं सुद्धा हा सगळा खेळ जो आहे तो पुन्हा जसाच्या तसा करण्याची ताकद या एका केसमध्ये आहे आणि म्हणून हा निकाल जो आहे तो फार महत्त्वाचा असणार आहे. आता ज्यावेळी मुंबईच्या महापौर पदाबद्दलचा सगळा सस्पेन्स कायम आहे, तिकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दावोसमध्ये आहेत, ते तेवीस तारखेच्या आसपास मुंबईत येतील, सोडत पुन्हा बावीस तारखेला होणार आहे. सगळी प्रक्रिया तीस तारखेच्या आसपास महापौर पदाची होईल निवडीची, आणि मग त्याच्या आधी सुप्रीम कोर्टाचा निकाल येईल का असं पण तुमच्यापैकी काही लोकांना प्रश्न पडला असेल. कदाचित त्याच्या आधी निकाल येण्याची शक्यता कमी आहे, कारण सुनावणी जी आहे ती पूर्ण झाल्यानंतर अनेकदा सुप्रीम कोर्टामध्ये निकाल राखीव ठेवला जातो आणि मग एखाद्या दिवशी त्या न्यायमूर्तींकडनं निकालाचं वाचन होत असतं. पण एक नक्की आहे की हा निकाल जो आहे तो इतक्या वर्षांपासून पेंडिंग आहे आणि नेमका तो आता त्याच वेळी येणार आहे ज्यावेळी भाजप आणि शिंदेमधले संबंध बदललेले आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक वेगळं नाट्यमय वळण जे आहे ते या निकालानं येऊ शकतं आणि म्हणून ही सगळी सुनावणी जी आहे ती महत्त्वाची आहे. आता उद्या खरोखर आयटम क्रमांक सदतीस आहे ते सुनावणीस येतंय का, इथपासूनची चर्चा आहे. उद्या जर सुनावणीस नाही आलं तर मग पुन्हा नवीन तारीख मिळतेय का, याच्याकडे पण आपलं लक्ष असेल. पण एक नक्की आहे की अंतिम सुनावणी करण्याचं सुप्रीम कोर्टानं निश्चित केलेलं आहे. आज ना उद्या याच्यामध्ये निकाल तर सुप्रीम कोर्टाला द्यावाच लागणार आहे आणि तो घटनेला अनुसरून द्यावा लागणार आहे. पक्षांतर बंदी कायद्याचं अस्तित्व धोक्यात येऊ नये याचं भान ठेवून द्यावा लागणार आहे. आणि म्हणून ज्यावेळी राज्यातली ही सगळी घडामोड चालू आहे त्याचवेळी हे जे कोर्टातनं काहीतरी मोठं घडतंय त्याचा सगळा परिणाम या निकालानं या राजकारणावरती होणार आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं? तुमच्या सूचना आणि प्रतिक्रिया आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.